मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडच्या विरोधात ठेवीदारांनी रीतसर याचिका दाखल केली असून त्यांच्या ठेवी परत मिळाव्यात आणि या बहुचर्चित आर्थिक घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणी याचिकाकर्त्यांनी राईट पिटिशन दाखल केले असून त्यामध्ये छोटे व्यापारी, शेतकरी, वयोवृद्ध आणि निवृत्त कर्मचारी यांचा समावेश आहे. याचिकाकर्त्यांनी आपले निवृत्ती वेतन, शेतीमाल विक्री, व्यावसायिक बचत अथवा कौटुंबिक आवश्यकतांसाठी जमवलेल्या रकमा सोसायटीमध्ये मुदत ठेव म्हणून गुंतवल्या होत्या. सोसायटीने तेरा ते अठरा टक्के व्याजाचे आमिष दाखवून सुमारे सहा लाख ठेवीदारांना आकर्षित केले. मात्र सद्यस्थितीत सुमारे तीन हजार पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला आहे. परिणामी लाखो ठेवीदारांचे पैसे अडकले असून त्यांना तीव्र आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. याचिकेत नमूद करण्यात आलेले मुद्दे व मागण्या याप्रमाणे: घटनात्मक अधिकारांचा भंग, चौकशी व मालमत्ता जप्ती, लिक्विडेटरला कार्यवाहीचे निर्देश, मालमत्तांचे हस्तांतरण, सीबीआय चौकशीची मागणी इत्यादी. सदर याचिका तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयासमोर सुनावणीस आली असता माननीय न्यायालयाने प्रतिवादींना नोटीस जारी करून त्यांच्या म्हणण्यासाठी संधी दिली आहे. या याचिकेमध्ये याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट युवराज बाराहाते आणि ॲडव्होकेट रंजिता बाराहाते देशमुख यांनी काम पाहिले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.